हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. बघा, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा, पाच साडेपाच वाजलेत. तर माझ्या मुली येतात आता शाळेतून आणि मी थांबलेली आहे बघा बाहेर वाट बघत, जिन्याच्या इथंच थांबले. खूप बोर होते, घरी कोणच नाही आहे नाही का, असं बाहेर गेले सगळे. तर मग म्हटलं चला आपण आज बाहेरच थांबूया, आता येतील थोड्या वेळाने. तर मग म्हटलं चला बाहेरच थांबूया. तर तुम्हाला दाखवते आले की किती थकून येतात, खूप थकून येतात, म्हणजे एवढं थकतात काय सांगायचं. तर तुम्हाला दाखवते. हे आलं एक, मी खालीच ब्लॉग बनवणार होते पण आमच्या खाली सगळे माणसं असतात ना, त्याच्यामुळं बघा आले एक थकून. आता छोटं येईन तर बघा काय खायचंय,
मॅगी.
तोंडावरच मारीन. मॅगी नाही खायची सारखी. तर बघा मी अशीच बोलत असते पोरांना. तर चलो अभी छोटी आहे. दुसरं आलं आणि काय सांगितलं, बनली तू, मग काय झालं मग सांग नीट नीट सांग.
नाही झाले.
नाही झाली. आलेत बघा शाळेतून, आता त्यांना चहा बनवायचा, मग परत त्यांना ट्युशनला जायचं असते. तर लय वैताग असतं बाबा सिटीमध्ये आहे ना, आमचं गावाचं बरं होतं.
खोल.
हं? खोलू
माझ्या एवढीशी कमी आहे.
खोल ना बाबा, लय एवढं का फिट्ट दिलंय?
आता घाल का?
तू येलो टीम मध्ये आहेस का? बघा या काय
जॉय होप मध्ये येते. होप.
होप सेकंड आलाय.
होय.
करेज फर्स्ट आलाय. करेज कोणाच्या लाईनीत नाही, करेज पहिला.
तर मराठी मीडियम जिल्हा परिषद डोक्याच्या वरून जातं, पण जाऊन द्या.
तू आमच्या इथून करेज फिफ्थ आला का? फिफ्थ.
तर ए झाली मस्ती चालू, झाली मस्ती. तर कुठला बिस्किट कुणाला काय खायचं सांगा पटापटा.
मला तर मॅगी खायची.
किती वाजले?
आता सहा वाजायला आले. तुला काय खायचं?
पेपर संपले.
संपले बघा. युनिट टेस्ट होता आज, लास्ट होता. दोन सुट्ट्या, तीन तर सुट्ट्या झाल्या, चारच पेपर दिले.
ओपन डे लगेच आहे
हा का, बघू ना कसा दिवा लावलाय.
तीस तारखेला.
तर चला मी ह्यांना चहा.
अजून लय वर.
ए बाळा माझ्याकडे पैसे नाही, तुझे घे पिगी बँक मधले.
नको मग.
तुला काय खायचं?
मला इडली खायची.
इडली आहे. तर बघा मी नाश्त्याला सकाळी इडली बनवलेली, तर इडली आहे ही खाईन, ती तिची मॅगी बनवून खाईल. लय छान बनवते, मला पण द्या बाळा थोडी. तर चला तर बघूया आता काय काय होते.
हे बघा, तिने ठरवलंच तिला मॅगी खायची असं बोललं तरी असं बोलायला लागतं, पण मॅगी चांगली नसती ना रोज रोज. खूप दिवसांनी मागितली म्हणून देते. ते पण आज टिफिनला चपाती नाही दिली म्हणून बरं का, आज इडली दिली होती टिफिनला. तर बघा, पण ये मॅगी है देखो टू मिनट में बनती है का, टू मिनट में बनती है मगर बनती नहीं, पता है आपको?
मम्मा छान छान
<laughs> किसको किसको पता है?
मसाला पाहिजे मला.
मस्ती ओरडन ना, तू इडली खा चल मी देते थांब. तर बघा मी इडली बनवून टाकलो होती, ओरडन ना बा ताई, तिला तिखट नाही लागत.
थोडंसं टाकलं.
तर बघा साधी बनवते मॅगी, पटकन होईल अशी. तर हे दोन मिनिटमध्ये काय बनत नाही, उगाच दिलं ह्याच्यावरती आहे ना. <laughs> हे बघा माझ्याकडून मसाला सांडला, चम्मच घ्यायचा आहे. तर चलो हे बघा सकाळी मी इडल्या बनवल्या होत्या अशा मस्त मस्त. मी शॉर्ट बनवला पण टाकायलाच विसरले माहिती आहे का. अशी चटणी हे बघा खूप छान बनली होती माहिती आहे का चटणी. आणि ही आहे इडली, कोणाकोणाला माहिती आहे इडली कमेंटमध्ये सांगा. तर बघा ही आहे इडली. तर घे बाळा चल लवकर. तर चला मी तिला बघा अशी शाळेतून आली ना घाई, लगेच ट्युशनचा टाईम होतो त्यांचा. हे बघा माझी लेकरं कशी हा शाळेतून आले की लगेच पटापटा खायचं, लगेच बघा झाली ताईची तयारी. चलो बाबा पटकन. तर बघा आता जाणार ट्युशनला. तर चलो मी आता येते तिला सोडून, ही खाईल मॅगी. बघा दिली मॅगी बनवून इकडे. तर चलो मी येते ह्यांना सोडून. तर बघा चालले आता सोडायला. हे बघा बॅग आहे माझ्या कड्यावर, असं वाटतं मीच चालले शाळेत. बघा छोट्या छोट्या मुली बघतील काय बनवत आहे असं बोलते मला आहे ना. तर चल ए चल, तर चला मी हिला सोडते. कसं वाटतं मग बाळा बोल. तर वैतागली ती, वैतागतात तरी पण जायला लागेल ना शाळेमध्ये. तर चला मी तिला सोडते. तर चलो बाय. तर बघा त्या बिल्डिंगमध्ये आहे तिची क्लास. हा पाठवते जा, बाय. वरती प येऊ का तिथपर्यंत? नको जा बाय. तर त्या सोसायटीमध्ये कॅमेरा एवढा काय नाही आहे. तर चलो गई, अब मैं जाती हूँ घर पे. चलो मी जाते आता घरी. थोड्या वेळाने आत आत परत आमच्याकडे पाणी येतो, पाणी भरायला लागतं, परत मिस्टर येतात, मग परत संध्याकाळचं स्वयंपाक. खूप अवघड असतं बाबा. तर चलो जाते हे घर पे. बाबा बघा घरी आले आणि पाणी आलं. पाणी आले ना मी दोनच हांडे भरून ठेवते माहिती आहे का, आमच्याकडे रोज पाणी येतं. मग दोनच हांडे भरून ठेवलं ना स्वयंपाकाला आणि प्यायला बस होतं. कॉर्पोरेशनचं पाणी आहे बरं का आम्हाला, भारी आणि फ्रेश. हे बघा हे दोनच भरून ठेवते आणि हे त्याच्यात ओतते. इथं ठेवलं तर हे खाली जाईल ना म्हणून कळशीनं ओतते आणि इकडं पाणी भरते. आणि बघा तिकडे दिवाबत्ती पण झाली, तुम्हाला दाखवते, थांबा माझी कळशी भरू द्या. हे बघा फ्रेश फ्रेश पाणी असतं बघा भरलं. अहो हे नळ पुढं झालंय माहिती आहे का लई असं थोडं बघा, हवाला टाकीचं आहे, वरचं पाणी येतं इकडं बेसिंगला. आणि ही आहे प्यायचं. तर चला आयुष्य तर चलो झालं, ही एक भरायचं अजून एक. आणि ती इकडे अशी मस्त गाणी लावलीत आणि इकडे पूजा पण झाली बघा. तर कसं असते आपलं काम सगळं व्यवस्थित बघा. आज गुरुवार आहे म्हणून असं मस्त असा हार आणलेला आहे. तर कशी वाटली पूजा सगळ्यांना? माझी पूजा खूप आवडते बरं का, तर सगळ्यांना thank you. तर चलो मी आधी पाणी भरून घेते, मग लगेच मिस्टर येतात, परत त्यांना चहा करायला लागत. तर चला मी पहिलं पाणी भरते आणि मोटर चालू करायचे, वर टाकीत पाणी चढतं बघा. अहो आलेत कामावरून, असं त्यांच्यासाठी चहा ठेवला आहे गरमागरम बघा. तर माझ्यासाठी पण ठेवला आहे बरं का आज चहा, कारण की मी आज इडली खाल्ली तर मला खूप भूक लागली, म्हणून मी आज खाणार आहे चहा आणि ठोस. नाही <laughs> तुमचं कशाला गणगान, मला खरंच भूक लागली बघा.
तुझंच गुणगान गाते त्याला.
इकडे असं मस्त मस्त चहा शिजतोय, तर चहा शिजला की खायचंय चहातच. अ माझं कुठं गुणगान गाते बघा, किती खडूस आहे काळ्या तोंडाचं. तर बघा आमचे आहो आले चहा खाते. एका सरांची कमेंट होते, तुमच्या आहो मिस्टरांना दाखवा बघा, भारी आहे दिसायला, असं काही नाही बरं का. तर असं बघा मी खातोय आता मस्त चहा ठोस, आणि मग परत विचारते स्वयंपाकाचं. अहो स्वयंपाक काय करू?
पुलाव,
पुलाव आणि
सोयाबीन,
आणि
भाकरी,
आणि
गोड काहीतरी,
गोड नाही होणार आज, उद्या पंचमी आहे, उद्या होणार. बघा कसं सांगते, कोशिंबीर, पनीर, सोयाबीन, पुलाव आणि भाकरी एवढंच. ठीक आहे, बोला.
गोड काहीतरी.
नाही गोड नाही होणार आज.
तुझ्याकडनं काहीच होत नाही.
<laughs> हा हेच ऐकायचं होतं मला. बघितलं असं बोलतात मला. तर चला स्वयंपाकाची तयारी, टेन्शन गेली मला. भाजी सांगितलं ना टेन्शन जातं, टेन्शन जातं आहे ना. तर बघा मी आता खाते आणि स्वयंपाकाला लागते. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. प्लीज सबस्क्राईब करा ना. का हसताय?
तुला सबस्क्राईबच करत कोण करत नाही काय.
हा ना बघा ना, ते पण हसतायत मला, मी एवढं मेहनत करते. तर चला होतील कधी ना कधी. तर चलो मिलते है कल के व्लॉग में. तर बाय.